माती आपण सोबत आणलेली आहे, बरोबर. स्पेशली आजचं जो प्रोग्राम हा या मशीनवरतीच आहे स्पेशली, बरोबर.
त्याचबरोबर ना हा एक वेट मशीन आहे. जेव्हा माती तुमच्याकडे येते त्या मातीचं प्रमाण किती पाहिजे त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता किती पाहिजे ते. हा बॉक्स आहे, असं ठेवलं तर कळेल किती प्रमाण पाहिजे ते. ते प्रमाण दाखवलं ते तेवढंच प्रमाण तुम्हाला त्याच्यामध्ये यूज करायचं, ॲड करायचं. याच्याबरोबर अशी एक बॅटरी पण येते आणि वेट मशीन आहे. हे एक्स्ट्रा नाही, हे पूर्ण किटमध्येच अवेलेबल आहे सगळ्या गोष्टी. आणि मातीचं प्रमाण तुम्हाला सांगतो मी. ॲक्च्युली माती जी आहे ना एकदम बारीक पाहिजे, जशी पावडर असते ना तशी पाहिजे. त्याच्यामध्ये जर दगड जर आले तर ते रन करणार नाही, तेवढा तो पॅरामीटर सोडून देणार, नेक्स्ट प्रोसेसला जाणार ऑटोमॅटिकली. म्हणून माती जेवढी बारीक असेल तेवढी माती बारीक आणणं गरजेचं आहे. मला वाटतं त्याच्यामध्ये आता आहे चाळलेले चाळलेले.
चाळून घ्यायची, चाळून.
सगळ्यांनी या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचे. बाकीच्या गोष्टी त्या व्हर्बली जरी घेतल्या तरी चालेल. हा पार्ट आपल्या प्रोग्रामचा अगदी इम्पॉर्टंट पार्ट आहे, बरोबर. बाकी गोष्टी होतच राहणार आहेत, ॲडजस्टमेंट होणार आहेत, फक्त याच्यामध्ये आहे ते केअरफुली आपल्याला हँडल करायचं आहे, फुल कॉन्सन्ट्रेट करायचं आणि हा विषय व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता सरांनी दाखवलंय, याच्यामध्ये विविध प्रकारचे आणखी काही इन्स्ट्रुमेंट आहेत, ते त्या ठिकाणी ते यूज होतात. सर आता व्यवस्थित आपल्याला समजावतील. हा
वेट मशीन
हा वेट मशीन आहे, यावरती याप्रमाणे याचं ठेवलं, त्याच्यामध्ये माती टाकायची, बरोबर. 50 ग्रॅम 60 ग्रॅम सर ज्या पद्धतीने आता शिकवतील आपल्याला सांगतील त्या पद्धतीनं हे याच्यावरती वेट करून त्याच्यामध्ये जे काही केमिकल्स प्रक्रिया जी काही असते ती सर त्या पद्धतीने आपल्याला गाईड करतील. प्रत्येकाने ते इथे येऊन व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ग्रुप 2-2 5-5 जणांच्या ग्रुपने येऊन ते व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, रेकॉर्ड करायचं आहे, कारण आपल्या पूर्ण प्रशिक्षणाचा हा पार्ट अगदी इम्पॉर्टंट पार्ट गाईड करणार आहे, बरोबर. काय लागतंय काय नाही लागत, कुठल्या वेळेला काय प्रोसेस करायची तो टॅब आपल्याला गाईड करेल. त्या पद्धतीने आपल्याला जसं जसं तो टॅब आपल्याला सुचवेल त्या त्या पद्धतीने आपल्याला पुढे प्रोसेस करत जायची.
विदिन एक अर्ध्या तासाची पूर्ण ती प्रोसेस आहे आणि अर्ध्या तासात आपल्या हातामध्ये सॉईल टेस्ट रिपोर्ट हातामध्ये असेल. आणि त्यामध्ये आता सरांनी आपल्याला सांगितलं त्यामध्ये प्रत्येक क्रॉप वाईज सर, बरोबर, क्रॉप वाईज खतं किती प्रमाणात द्यायची, काय द्यायची, सगळं ते रिपोर्ट्समध्ये रेकमेंडेड केलेलं असेल. आणि त्यानुसार आपल्याला शेतकऱ्याला तो रिपोर्ट आपल्याला काउन्सिलिंग, आता सर काउन्सिलिंग पण कसं करायचं ते पण समजावतील आपल्याला. रिपोर्ट जनरेट झाला की रिपोर्ट तो आपल्याला काउन्सिलिंग करायचा आहे, समजावून सांगायचा आहे, तो बी कशा पद्धतीने समजावं ते बी आता आपल्याला या ठिकाणी त्याचं आपल्याला ट्रेनिंग होईल. बाकी आता ते व्हिडिओ वगैरे तर सगळे ग्रुपवरती तर शेअर करणारच आहोत आपण.
स्टार्टिंगला जेव्हा मशीन तुमच्याकडे येते, स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही लिक्विड त्यामध्ये ॲड करणार ना, तेव्हाच फक्त थोडा त्रास आहे लिक्विड टाकताना, त्यानंतर अजिबात, कारण प्रत्येक लेबल आणि प्रत्येक बॉटलवर लेबल सकट दिलेला आहे, ज्या आतमध्ये तुम्हाला तेच यूज करायचं आहे. फक्त हे स्टार्टिंगला जेव्हा ते लिक्विड ॲड करायचे त्यासाठी एक 10-15 मिनटं जातील, नंतरची प्रोसेस तुम्हाला करायची गरज नाही, ॲटोमॅटिकली ती मशीन करणार.
सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की खूप कमी जागेमध्ये, छोट्या जागेमध्ये प्रयोगशाळा स्टार्ट होते. बघा किती जागा, एक टेबलची जागा, बरोबर, खूप छोट्या जागेमध्ये आपल्याला ती प्रयोगशाळा उभारता येते. बाकी गोष्टीसाठी जागा लागेल, तुमच्याकडे खतं असतील, बी what ever, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळी जागा लागेल. परंतु मार्केट, चांगल्या मार्केट प्लेस जरी ठिकाणी जरी सुरू करायचं म्हटलं तर सहज अगदी कमी जागेमध्ये हा प्रोजेक्ट स्टार्ट होईल. बाकी गोष्टीसाठी तुम्हाला वेगळं तुम्ही स्टॉक, समजा तुमच्याकडे खतं असेल, बी बियाणं असेल, याच्यासाठी तुम्ही ती वेगळी जागा निश्चित करू शकता. परंतु मार्केटमध्ये जर प्रोजेक्ट सुरू करायचं ठरलं तर अगदी कमी जागेत हा प्रोजेक्ट स्टार्ट होऊ शकतो, हा महत्त्वाची गोष्ट आहे. आणि टोटली फुल्ली ॲटोमॅटिक येते, फुल्ली ॲटोमॅटिक. एकदा त्याला <clears throat> जे हवं आहे ते त्याच्यात ते केमिकल इन्सर्ट केलं की त्या त्या पद्धतीने ते मशीन आपल्याला गाईड करते. त्या टॅबनुसार टॅबवरती ते पूर्ण गाईड करते आपल्याला. त्या जसं जसं ते गाईड करेल, जसं जसं ते आपल्याला माहिती देईल, त्या त्या पद्धतीने आपण त्याला प्रोसेस करत जायचं आहे.
ह्या बॉटल्स तुम्हाला दिसतात.
ती बाजू थोडीशी असे इकडे फिरवली असते तर बरं झालं असतं, म्हणजे समोर दिसलं असतं सर्वांना मध्ये तुम्ही काय करताय ते. हां, टेबल थोडंसं मागे सरकवायचं का?